नमस्कार, मी ॲडव्होकेट वैजनाथ वांजरखेडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुकडेबंदी कायद्यातील सुधारणा याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपणास कोणताही कायदेविषयक सशुल्क सल्ला अथवा मार्गदर्शन हवे असल्यास आपण स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, आपणास योग्य तो सल्ला दिला जाईल. लोकसंख्या वाढत गेल्याने शहर आणि ग्रामीण भागातील लोकांना राहण्यासाठी जागा ह्या अत्यंत अपुऱ्या पडू लागल्या. त्यामुळे गावालगतच असलेल्या शेतजमिनीत घर बांधकामासाठी अनेकांनी शेकडो गुंठे जागा घेतल्या. तुकडेबंदीमुळे कायदेशीर व्यवहार पूर्ण झाले नव्हते. अनेकांनी तर हे व्यवहार नोटरीवरच केले आहेत. अनेकांचे व्यवहार तुकडेबंदीमुळे रखडले होते. घर किंवा पशुपालन किंवा पोल्ट्री शेड उभारण्यासाठी तुकडेबंदीमुळे जागा मिळत नव्हत्या. त्यामुळे गुंठेवारीवरील बंदी उठवावी अशी राज्यभरातून मागणी होत होती. मित्रांनो, तुकडेबंदी कायदा हा 1947 साली लागू करण्यात आला होता. या तुकडेबंदी कायद्यातील तरतुदीनुसार प्रत्येक जिल्ह्यासाठी प्रमाणभूत क्षेत्र हे निश्चित करण्यात आले होते. या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी किंवा विक्री करण्यावर निर्बंध घालण्यात आले होते. यामुळे कमी क्षेत्राची खरेदी विक्री करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना या अडचणींचा सामना करावा लागत होता. तुकडेबंदी कायद्यात 2017 साली सुधारणा करण्यात आली होती. यानुसार 1965 ते 2017 या कालावधीत झालेल्या तुकड्यांचे व्यवहार नियमित करण्यासाठी बाजार मूल्याच्या 25% रक्कम शासनाला देण्याची अट ही घालण्यात आली होती. मात्र ही रक्कम अनेकांच्या आवाक्याबाहेर आहे, त्यामुळे याचा फारसा फरकही पडला नाही. मात्र आता सरकारने प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी व विक्री करून झालेले व्यवहार नियमित करण्यासाठी 25% शुल्काऐवजी 5% शुल्क भरून त्या जमिनी नियमित करण्याच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. राज्य मंत्रिमंडळाने या कायद्यातील शिथिलतेला मान्यता दिली होती. त्यानंतर राज्यपालांच्या संमतीनंतर 15 ऑक्टोबर 2024 रोजी एक अध्यादेश काढण्यात आला आहे. याबाबतचा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण पब्लिश केलेला आहे, तो सुद्धा आपण माहितीस्तव पाहू शकता. तर नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात तुकडेबंदी कायद्यातील सुधारणेला अधिनियमात रूपांतरित केले. विधानसभा आणि विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहांच्या अधिवेशनात राधाकृष्ण विखे पाटील यांनी तुकडेबंदी कायदा सुधारणेचा मांडलेला प्रस्तावाला एकमताने मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी खरेदी केलेल्या किंवा खरेदी करणाऱ्यांना आता 1 गुंठा, 2 गुंठे, 3 गुंठे असे क्षेत्रांचे तुकडे नियमानुकूल होणार असून नवीन व्यवहाराचा मार्ग सुद्धा याद्वारे मोकळा होणार आहे. धन्यवाद.